दहिवडी फलटण रोडवर असणाऱ्या मोगराळे येथील एच पी पेट्रोल पंपाच्या मालकानं पेट्रोल पंपावर आपल्या गाडीमध्ये डिझेल भरण्यास आलेल्या ग्राहकास मारहाण करून आर्थिक लूट केल्याप्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात विजय जगदाळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भालवडी येथील गोरख पाटोळे वयवर्ष अडुसष्ट यांनी याबाबतची फिर्याद दहिवडी पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. त्यानुसार दहिवडी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गोरख पाटोळे यांनी चार जुलै रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास मोगराळे येथील एच पी पेट्रोल पंपावर चारचाकी गाडी क्रमांक एम एच अकरा बी व्ही पंच्याहत्तर शहात्तर मध्ये तीन हजार रुपयांचं डिझेल टाकलं. पंपावर डिझेल टाकणाऱ्या कामगारास डिझेलचे तीन हजार रुपये दिले, मात्र कामगाराने पलटी खात तुम्ही मला तीन हजार रुपये दिलेच नाहीत असं म्हणून पंप मालक विजय जगदाळे यास फोनवरून सगळा प्रकार सांगितला. त्यावेळी पंप मालक आल्यानंतर त्याने गाडी अडवून ठेवत गाडीतून बाहेर बोलवून तुम्ही तीन हजार रुपये दिले नाहीत ते तुम्हाला द्यावे लागतील असं म्हणून गोरख पाटोळे यांच्या शर्टच्या वरच्या खिशात असणारे तीन हजार रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. तसेच कानाखाली चापट मारून खाली ढकलून दिलं. याबाबतची फिर्याद दहिवडी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार व्ही एच खाडे करत आहेत. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.